600.
25,800, 25,900, 26,000, 26,000 रुपये दोन, 26,000 रुपये तीन.
आजपर्यंत एवढा भाव घेतला का दादा?
नाही नाही.
पहिल्यांदा ना?
नाही नाही.
कुठले, गाव कोणतं आपलं?
पाळे पिंपरी, कळवण, जिल्हा नाशिक.
तालुका? 20 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. जुडी कशी तुम्हाला माहीत की हीच या साईजची पाहिजेत?
हा, याच आहे.
जुडी बरोबर आहे, त्याच्यामुळं भाव मग तुम्हाला चांगला भेटला. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 5 सप्टेंबर 2024. टाईम होते संध्याकाळचे 6 वाजून 56 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. 700 रुपये क्विंटल गेले. नाही, नाव तर माहीत असेल दादा? नाव माहीत नाही ना? ठीक आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज? 1200पर्यंत. धन्यवाद. 1300पर्यंत ना? 700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादांना व्हेरायटीचं माहीत नाही आहे नाव. लेवल बघू याचं. 9 रुपये, 900 रुपये क्विंटल लेवल पाहू शकता मित्रांनो. शेतकरी कंपनीचं आहे. हे घ्या, व्हेरायटी नाही माहीत. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. आणला होता आज
42 फुट होते.
42 गोण्या, म्हणजे किती जवळपास 2 टन का?
2, 2.25 टन.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
दापूर.
दापूर. कोबी आणली ना?
कोबी कोबी.
कोणती व्हेरायटी? सेंट.
Saint Saint.
अशा प्रकारचा मीडियम साईज माल आहे मित्रांनो, पाहू शकता. काय भाव गेली?
9.5 रुपये.
9.5 रुपये किलो, 950 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
1200 रुपये.
1200 ना? धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना एकदा.
दापूर, सिन्नर तालुका, सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. किती माल आणला आज? 2700 गेली ना? 2700 रुपये क्विंटल तलवार मिरची मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. तुमची काय भाव गेली? कोणती व्हेरायटी? तलवार. धन्यवाद. मित्रांनो, बिटाची आवक पाहू शकता. दादा नमस्कार. किती माल आणला आज बीट?
ही जाऊ 50-60 खते असतील.
काय भाव गेले आज सरासरी चांगल्या मालाचे भाव?
17, 15 ते 22 गेले.
15 ते 22. आणि बारीक माल राहतात काही, ते काय भाव गेले?
बारीक माल 400, 500, 700, 1200, 1300.
ठीक आहे, धन्यवाद दादा. लालिमा व्हेरायटी ना?
व्यवहाराचे आहे दोन चार प्रकारे विकास.
लालिमा. धन्यवाद.
भाऊ घेतलं का रे?
चालू आहे 500, 21,000.
500, 22,000, 100, 22 500, 22 800, 22 900, 23,000, 100, 23,200, 23,300, 123 500, 24,000, 24 100, ए 24 500, ए 24 600, ए 24,700, ए 25,000, 25,000, 100, 200, 25 300, 25 400, 25 500, 25 600,
वाटाण्याचा लिलाव चालू आहे मित्रांनो. 25,600.
25 800, ए 25,900, ए 26,000, ए 26,000 रुपये दोन, ए 26,000 रुपये तीन, 26,000, 26,000.
मित्रांनो अशा प्रकारचा बाबा 26 गेला ना, 26,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वाटाणा अशा प्रकारचा वाटाणा गेला 23,000 रुपये क्विंटल, 23,000 रुपये क्विंटल.
कुरमुरे नाही,
32. कोणता वाला आहे?
चायना आहे.
चायना पण कुरमुराच म्हणू ना आपण.
हा कुरमुराच.
काय भाव गेला?
3200,
3200,
3250 गेला.
3250, 32.5.
हा 32.5.
हॅलो, नाही नाही, तोंडी सांगा बस. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
आडगाव.
हे का?
हा.
किती माल आणला होता आज? कोणता माल आहे हा? कुरमुरा. काय भाव गेला?
3400, 3400.
हां, 3400 रुपये क्विंटल. दोनच वकलं होते.
हा,
कुठले गाव कोणतं आपलं?
सय्यद पिंपरी.
नाशिक. 3400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, कुरमुरा वाल. काका नमस्कार. कुरमुरा वाल काय भाव गेला?
44, 44.
4400.
4400.
कुठले गाव कोणतं आपलं?
गणेशगाव मोवाडे.
मोवाडी, तालुका दिंडोरी. धन्यवाद. 44, 4400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा चांगला कुरमुरा वाल पाहू शकता मित्रांनो. बरं आहे ना भाव? ओके, <laughs> धन्यवाद.
हां, द्या बरं. अशा प्रकारचा माल गेला मित्रांनो. हा गेला 8000 ना?
हे 8,000 गेले, 8.5 गेले.
यांचे काढून घ्या ना अशोक.
नाही नाही.
घेऊ ना, घेऊ ना, त्यांचा घेऊ. 8500 रुपये. मामा, किती माल आणला आज?
माल भरपूर आहे, पण पोते दोनच आहे नाही लावायला.
दोनच आणले का आज?
कॅरी बॅग हा.
अच्छा, मग बाकीचा माल
8000, 8100, 8200, 8200, 8200, 8000, 8000, 8000, 8100, 200, 300, 400, 500.
बोले, जोरात बोल, ऐकू येत नाही.
हे भांगर गिऱ्हाईक आहे, काय कामाचं नाही. 8500. हे चांगलं गिऱ्हाईक आहे. 8500, 8500 मिसाल. एकच पोत आहे बरं का.
हा, हे पुढचं एक आहे बा.
लेबल टाक.
चलो, 4000,
धर धर धर.
4000.
आलो.
गाडीमध्ये आहे का?
हा, गाडी ते
8500 रुपये क्विंटल, 85 रुपये किलो.
क्विंटल, हा क्विंटल.
कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
जापूर जापूर.
सिन्नर. तुमचं गाव दादा? सिन्नर का?
दोघंही आणू एकच आहे.
कोणती व्हेरायटी मामा? एक मिनिट, एक शेंगा एक.
हा, काढा ना.
कोणती व्हेरायटी?
हा, काढून
मोरलेडा, कावेरी, अशोका.
अशोक, अशोक.
काय भाव गेला?
34, 3450.
3450. किती माल आणला होता आज?
काय एक पोत होतं.
एकच होतं. माल कमी निघत आहे का?
हा, फुल नाही राहिले ना वारामुळे.
फुलं नाही आले का? ठीक आहे. 3450 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशोका व्हेरायटी ना?
अशोक.
मग घेवडा आणला होता का? काय भाव गेला?
4000.
कोणती व्हेरायटी? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
5000 पर्यंत आहे.
5पर्यंत का? आणि <laughs> 5पर्यंत निघाले बाबा. कुठले, गाव कोणतं आपलं? हे जवळचं ना? धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती होई? व्हेरायटी कोणती? काय भाव गेला?
5000.
54 ना? चांगला गेला. किती माल आणला आज?
दोन पोत.
2 पोते. कुठले, गाव कोणतं आपलं?
दोडगाव.
तालुका?
तालुका जिल्हा.
ठीक आहे, धन्यवाद. 54 रुपये किलो अशा प्रकारचा माल पाहू शकता घेवडा. मित्रांनो, अशा प्रकारची कांदापात पाहू शकता. 1400 रुपये शेकडा. 700-800 ग्रॅम जुडी आहे. 1400 रुपये शेकडा. अशा प्रकारची कांदापात पाहू शकता मित्रांनो, 2100 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे.
मित्रांनो, अशा प्रकारची कांदापात पाहू शकता. ही गेली 3000 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी असू शकते. 3000 रुपये शेकडा. दादा, किती जुड्या आणल्या होत्या आज?
250.
3000 किती गेली?
हा.
3060.
हा.
धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
दाखली.
सिन्नर का? मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता. 1400 रुपये शेकडा. पिवळी झालेली आहे थोडी पानं. शेपू पाहू राहिले. मी थांबा ना, बोलतो. 400-500 ग्रॅम जुडी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता. 54 रुपये जुडी, 5400 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे. थोडी वल्ली आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 600-700 ग्रॅम जुडी आहे. गेलेले 8000 रुपये शेकडा. ही कोणती व्हेरायटी?
अशोकाची.
किती जुड्या आणल्या आज?
आज 40 जोड्या पावसामुळे काढताना जास्त 8000.
काय भाव गेला? कुठले गाव कोणतं आपलं?
ओझरखेड.
नाशिक ना? 8000 रुपये शेकडा. तरी चांगला भाव भेटला बरं का.
हा, वल्ली त्याच्यामुळे.
एवढी वल्ली गार एकदम जुडी आणली. कोथिंबीर टाईट आहे एकदम.
आमचे फोटो घ्या ना.
मग दादा, किती माल आणला दादा आज?
वीसची का ना मुलाखत वीसची, ती 20चा भाव जायले.
बरं, तुम्ही याच्यासोबत द्या. ह्या किती जुड्या आणल्या?
या 150 जोड्या.
काय भाव गेली?
ही 11,500.
कोणती व्हेरायटी आहे?
आपली ही रामशेज.
रामशेज व्हेरायटी. 11,500 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 700-800 ग्राम जुडी आहे. 1 किलोपर्यंत असू शकते. कुठले गाव कोणतं आपलं?
मुसळगाव.
मुसळगाव MIDC. धन्यवाद.
यांची काय
त्यांची तिकडं.
हे काय यांची?
मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता अशोकाची. दादा, किती जोड्या आणल्या होत्या आज?
200.
काय भाव गेली?
15.5.
1550, 15,500.
15,500.
ठीक आहे, धन्यवाद. 15,500 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी कोथिंबीर. ही व्हेरायटी कोणती आहे?
अशोका.
किती दिवसाची आहे?
30 दिवसाची.
30 दिवस. 30 दिवसात येते.
30 दिवसामध्ये.
कुठले गाव कोणतं आपलं?
लिंबू
जवळचंच आहे. तुमच्या गावचा फ्लावर खूप येते हा इथं.
फ्लावर येतो भरपूर.
एकदम भारी. 15,500 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे. अशोका कोथिंबीर 30 दिवसाची.
दादा नमस्कार. किती जुड्या आणल्या आज?
320.
320. गावठी कोथिंबीर ना? गावठी आहे नाही?
गावठी.
काय भाव गेली?
16,800.
16,800.
16,800. संतोष भुजबळ.
एकदम भारी. धन्यवाद दादा.
कोथमीर.
कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? नाशिक. धन्यवाद. 16,800 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जुडी आहे. एकदम भारी गेली हा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. मालो प्लस व्हेरायटी आहे. दादा, काय भाव गेली?
ही 20,000 रुपये गेली.
200 रुपये जुडी.
हो, 200 रुपये.
एकदम भारी. धन्यवाद. 20,000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मालो प्लस व्हेरायटी, 1 किलोपर्यंत जुडी आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
कळवण साकोर.
ठीक आहे, धन्यवाद. बंधू सोबत आहेत का?
28,300.
28,300 का? किती जुड्या आणल्या होत्या आज बरं?
आज 90.
कोणती व्हेरायटी?
मालव.
मालव प्लस ना?
मालव पलत.
एकदम भारी गेली दादा. 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो. 28,300 रुपये शेकडा. आजपर्यंत एवढा भाव घेतला का दादा?
नाही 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 नाही.
पहिल्यांदा ना? कुठले गाव कोणतं आपलं?
पाळे पिंपरी, कळवण, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद. 28,300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. जुडी कशी तुम्हाला माहीत की हीच या साईजची पाहिजेत?
हा, याच आहे.
जुडी बरोबर आहे, त्याच्यामुळं भाव मग तुम्हाला चांगला भेटला. 1 किलोपर्यंत जुडी आहे. घरीच बांधल्या का?
हा, घरी.
काय सांगाल अजून, कसं काय मार्केट वगैरे?
मार्केट आज व्यवस्थित झाला.
ठीक, धन्यवाद.